याला किती वेळा मी आता गोंजारलाय. लय भारी काम चाललंय. मैदानात गेल्यावर मग हात नाही लावले.
कवाशी घेशील
हा?
खाली, कवाशी गावात.
होय.
मग ते कसं पडले का म्हणलं मी, ती दोरी गेली पळून. त्यांना जमलीच ती गाय गावात.
सगळ्यांना थांबवायचं नाही. त्याला आम्ही
बस आहे बस.
सिटीत उतरवला ना त्याला.
हा, येऊ द्या तो. हाय असं इकडं घे की तुझ्या तारात.
हा, ते लक्ष होतं बघा खाली. ते मग म्हणला ना, त्याच्यावर लक्ष.
थांब की जरा, गोट्या काम आहे. हा, किती वेळ लागला? किती वेळ लागला?
होय, त्याला दूध कोण पाजायचं? त्याला आता एक औषध जरी आणलं काय पाजायचं म्हणून त्याला सांगावं लागतं.
नमस्कार मित्र हो, आज आपण साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे आलो आहे. इथे येण्याचे कारण की तुम्हाला आता दिसेल की आपल्या पाठीमागं पंचम हिंद केसरी सर्जा आहे आणि त्या सर्जाच्या पाठीमागच्या 5 दिवसापूर्वी विक्रमी खरेदी झाली. विक्रमी खरेदी झाली. मुळात तर सर्जा हे नाव ट्रेंडिंगला आहे आणि त्याचबरोबर ती खरेदी ट्रेंडिंगला आली, घेणारी व्यक्ती ट्रेंडिंगला आली. तर ती व्यक्ती कोण हे जाणून घेऊ. ती व्यक्ती आपला तुम्हाला बऱ्याच मुलाखतीतून कळेल असेल, पण ते व्यक्ती बघितले तर ती शेतकरी व्यक्ती आहे. त्यांचा मातीशी संबंध आहे. मातीशी संबंध कसा की शेतकरी म्हणून. दुसरा संबंध की ते मूळ पैलवान आहेत, ते मातीशी संबंध. त्याच्यानंतर ते वेटलिफ्टर आहेत. म्हणजे कायमस्वरूपी ती व्यक्ती एक जसं आपला बैल पैलवान असतो तशी ती व्यक्ती पैलवान मूळची असल्यामुळं ते ह्या क्षेत्राशी निगडीत आहे आणि हे बैलगाडी क्षेत्राशी बी अगोदर निगडीत आहे. आम्ही कंटिन्यू भेटतोय त्यांना, तर आपण त्यांच्याकडून संपूर्ण हे जाणून घेऊया काय. नमस्ते पैलवान.
नमस्कार.
प्रथमतः तुमच्या दावणीला पंचम हिंद केसरी सर्जा आला, त्याबद्दल तुमचं आणि तुमच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन. तुम्ही आज महाराष्ट्रातली विक्रमी खरेदी केली, जी त्याची मूळची जशी किंमत होती ते किमतीला तुम्ही घेतला, बरोबर. तर म्हणून अजून संपूर्ण शर्यत प्रेमीकडून मी तुमचं एक आभार मानेन. तर सर्जाचं नाव ट्रेंडिंगला आहे. तुम्ही आसपासच्या 5-6 तालुक्यात तुम्ही प्रसिद्ध आहे, आम्हाला माहीत आहे, बाहेर जरी माहीत नसलं तरी. तर ते नाव अजून लावलं की आता आज यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याचशा देशात सगळीकडे गेलं. तर आता पाठीमागच्या आठवड्यातली परिस्थिती किंवा तुमच्या असणारे हावभाव, तुमचे मित्रमंडळी, आजचे काय परिस्थिती?
खूप बदल आहेत त्यात. तर म्हणजे सांगतोय ना मी मागाशी, मी सांगितलं त्या गोष्टीचं एका बाईटमध्ये की आईबापानंतर तर कातड्यात जोड करून घालतं ते सर्जाला घाल, ही इच्छा आहे माझी मनापासून.
हं. हं. आता बऱ्याच जणांनी तुम्हाला विचारलं असेल बाबा सर्जा खरेदी करण्यापाठीमागचं कारण काय, तर ते कारण तुम्ही सांगितलं असेल. पण असं बाबा आज सर्जा चर्चेत आहे आणि आपलंही नाव चर्चेत यावं, हा येतोय का त्या पाठीमागचा?
नाही नाही नाही, आम्हाला नाद आहे ह्या गोष्टीचा, आपल्याला बैलांचा नाद.
हं.
असं काय मी सर्जा असं नाही मी केलं की मी पहिला सर्जाच आणलाय.
हां.
माझ्याकडे पहिली मी लेखाच खाळग्यातनं वर आलोय बैलांच्या बाबतीत.
हां.
म्हणजे पहिली बैल आहेत माझ्याकडे, मी गुलाल घेतलेले आहेत पहिले सुद्धा.
हं.
म्हणजे बाजाने आधी 3 गुलाल दिलेले आहेत मला, राणाने दिलेले आहेत आमच्या विदर्भ केसरीतनं तिकडं आहेत.
हां, तर ते थोडासा इतिहास सांगा मला, आपण सर्जाच्या इतिहासावर नंतर येऊ.
म्हणजे ह्याच्या आधी माझ्याकडे म्हणजे बैल आहे राणा म्हणून, ह्या आधी राणाने पण मला गुलाल दिले.
हं.
तो आता दुसरा झालेला आहे, विदर्भ केसरी झाला, तिकडे पळाय पाठवला होता आम्ही विदर्भात हिंगोलीला, त्याने बी गुलाल दिले.
हं. हं. हां. हं.
तिकडे गेला तो कंटिन्यू गुलालात येतो.
हां.
आणि त्यानंतर बाजाने बी आम्हाला तीन एक गुलाल दिले.
बर.
आणि पण जी इज्जत आम्हाला जी बोलणं किंवा जी इज्जत सर्जा आल्यापासून मिळली ती आधी नव्हती.
हां.
हा फक्त हेतू आहे की आम्ही प्रसिद्ध होण्यासाठी बैल नाही घेतला.
हं.
एक नाद आहे की टॉपमध्ये पळायचं आहे आपल्याला सुद्धा, आपण सुद्धा ते अनुभवायचं आहे की माणसांना टॉपमध्ये बैल असल्यावर घरी काय फील असतात किंवा प्रत्येकाच्या घरी तर विरोध असतोच बैलगाडी शर्यतीला.
हं. हं. हं.
पण आज आमच्या घरी विरोध होता, पण ते पूर्ण मावळून त्याचे सगळं उलट विरुद्ध झाले.
हां.
आज आमच्या पुण्यापासून जेवढ्या माझ्या मला 7 बहिणी, 7 बहिणींचे मला फोन असतात की काय झालं संध्याकाळी किंवा संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी फोन येणार 100% काल तू गेलता ना इकडे इकडे काय झालं सर्जाला घेऊन.
हां. हां.
म्हणजे असे हे कधी विषयच नव्हते. म्हणजे ते सगळे फॅमिली स्टँडर्ड, त्यामुळे त्यांचा आणि जमिनीचा जास्त संबंध येत नाही, पण ते मोठ्याल्या शहरात असल्यामुळं पण त्यांना सुद्धा आता त्या गोष्टीचा नाद लागला आहे की आमचे बाचे असू द्या किंवा आमचे दाजी असू द्या, त्यांना माणसं विचारतात हो तुमचं सक्का मेहुणा आहे का, बाबा म्हणजे त्यांचा बैल आहे का म्हणजे आता भोसरीला आमची एक सिस्टर आहे, तिथं त्यांना तिथं आसपासचे सगळे विचारतात अहो तुमचा भाऊ आहे का आणि खरोखर घेतलाय का आणि सक्का भाऊ आहे का, म्हणजे इतपत.
हां, बरोबर आहे. <laughs> बर. बर बर.
म्हणजे ती मला इतकी हसून सांगत होती, ती मला एक दिवस सांगत होती की म्हणली मला एक रात्र स्वप्नात सुद्धा बैलगाडी शर्यत दिसत होती.
<laughs>
म्हणजे ही आमच्यातला पूर्णपणे झालेला बदल आहे आमच्या फॅमिलीत.
हां. बर, आता मला सांगा, म्हणजे मी तुम्हाला बघितलं प्रत्यक्ष, तुम्ही कुस्ती क्षेत्रात हे ज्यावेळेस आपली कुठं कुस्तीचा फड असेल तर तिथं पंच म्हणून उभा आहे. वेटलिफ्टिंगमध्ये सुद्धा तुम्हाला मी बघितलं की तुम्ही पंचगिरी करताना बघितले. बैलगाडी क्षेत्रातही तुम्हाला मी पंचगिरी करताना बघितलंय.
आता ही आपल्या तालुक्यातली काय मैदान असेल त्यास फलटण वगैरे आम्ही असायचो, ते थांबायला लागायचं आता तालुक्यातलं आहे म्हणून, किंवा जिथं संबंधित तिथं थांबायचो.
<chuckles> हां. हं. हं.
आपली बैलगाडी असली तरी थांबायचो, कारण आपल्याला जशी तळमळ होती तशीच बाकीच्यांना सुद्धा बैलवाल्यांना तळमळ असती, म्हणून आपलं थांबायचं सहकार्याच्या भावना जन्म.
हं. तर मला विचारायचं काय की आज तुम्ही खरेदी केली, बरोबर आहे, पण ज्या वेळेस तुम्ही पंचगिरी करताय मैदानात आहे का, तुम्ही फलटणच्या मैदानात मी तुम्हाला बघितलंय, बरडच्या मैदानात बघितलंय, पण त्यावेळेस सर्जा यायचा पळायचा, बरोबर? तर त्यावेळेस तुम्ही त्या सर्जाकडे बघण्याची नजर आणि आज तुमच्या दावणीला आलाय, तर त्यावेळेसची तुमची भावना आता बघा की त्यावेळेस वाटायचं सर्जा आला गेला बघितलं पळला, पण आज तुमचा बैल आता मैदानात येत असताना ज्यावेळेस तुम्ही मैदानावर उभा असताल तर त्यावेळेस ती तुमची मानसिकता काय असेल?
आपली 100% छाती गर्वाने फुगलेलीच असते.
हं.
आणि ज्यावेळेस आधी आम्ही सरच्या मैदानावर बघायचो त्यावेळेस आम्हाला वाटायचो लय मोठा बैल आहे, आपल्याकडं कधी यायचा असा म्हणलं असा, म्हणजे बघायचो आपण, म्हणजे कुठला असो, मथुर येऊ द्या, बकासूर येऊ द्या, सर्जा येऊ द्या, किंवा जे टॉपमध्ये कोण अजून नंदी पळतात कॉकटेल येऊ द्या, आपण बघायचो ना त्यांना, बाबा शिरसोडीची रायफल असेल किंवा 8181 पिस्टन असेल किंवा सचिन चर्चेतले बैल आहेत ते, मग आपण म्हणायचो आयला आपल्या दावणीला कसं कधी असं होऊ शकतंय का, येऊ शकतंय का, एवढाच विचार.
हं. कुतूहल. हं, हं, हं. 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 जे सगळे चर्चेतले बैल आहेत उदाहरणार्थ. हं. हं.
इथपर्यंतच मजल जाऊ शकायची ना आपली, की आपण ह्यातला कुठला घेऊ ही कधीच नाही वाटलं आम्हाला आयुष्यात की ह्यातला आपण कुठला बैल घेऊ शकतो असं कधीच वाटलं नाही.
हं. हं. हं.
आणि सांगतोय ना, आम्हाला स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं. पण हे सगळे योगायोगाच्या गोष्टी किंवा काय आमच्या आईवडिलांचं पुण्य असेल ते आमच्या पदरी पडलं असेल, त्यामुळं सर्जा आमच्या दावणीला आला असेल.
हां. सर्जा हा म्हणजे जसं मी बघतो तसं चर्चेतला बैल आहे. तो आदत असतानाच चर्चेत आहे.
बरोबर,
जसा 6 महिन्यात असेल, 7 महिन्यात असेल, जसा तो मैदानात पळतो तेव्हापासून तो चर्चेत आहे. आता सर्जा हिथंही बघा शांत उभा आहे. तुम्ही सर्जा गोट्यावरचा सर्जा आणि मैदानातला सर्जा हे आता तुम्ही 5 दिवसात अनुभवलं, तो एक डिफरन्स सांगा मला.
लय फरक आहे त्याचा.
हं.
तो बाहेर म्हणजे इथून ते पिकअप आली का नाही की त्याला चेन.
हं.
आता काल नुसता बाजाला नेलता ना आम्ही, तर त्याने दिवसभर लय खाल्लं नाही, म्हणजे मैदानाला नेलता तर ते तो असला बाजी त्याच्याबरोबर की ओके असतो ते एकदम, काय मग खाणं पिणं ओके चालतंय सगळं, काय अडचण नाही.
हां. हां. हं.
आणि ज्यावेळेस तो मैदानात जातो त्यावेळेस त्याचं म्हणजे ते रूप वेगळं असतं.
हं.
आम्ही त्याच्या लय जवळ जायच्या भानगडीत पडत का, तर हिथं आमची म्हशी कोण पण जातं पुढं चोळतं, मी बी चोळतो त्याला रोज, इथं गोट्यावर काय नाही, तो गरीब गाय तर सांगतोय काय, पण त्या मैदानात तेवढा त्याला जपून हा वाघच आहे वाघ.
पडत नाही. हां. वाघच आहे तो. आता तुम्ही बघितलं मगाशी मी आलो की त्याच्यापाशी गेलो, बरोबर आहे, त्यांनी लगेच मला सोडून दिलं, म्हणजे असा शांत आहे.
हा
मग त्याच्या ती नाही मैदानात तो कोणाला जवळ येऊन देत नाही.
हे मैदानात तुम्हाला नाही बोट लावून घेणार, मैदानात सावली सुद्धा पडून घेत नाही, बोटाचा तर लांबचा विषय सोडा.
<laughs> ते एकदम बरोबर आहे. तर आता त्याचबरोबर मला हे तास जाणवलं तुमच्या फार्म हाऊसवरती की आज सर्जा आला की त्याच्या जो हिंद केसरीचा दर्जा आहे बैलाचा, आणि त्या बैलाच्या साजे स्वरूपडं लगेच तुम्ही गोट्याचं बी चेंज केले, तुम्ही लगेच आता CCTV लावलेत. तर
आता ते एवढा किमतीचा आम्हाला पण तिकडे झोप लागली पाहिजे ना सारखं.
<laughs>
म्हणलं ही सगळं आता पॅक बंदोबस्त चाललंय, CCTV बसवून झालेत. अजून ते गौंड्याचं ते घरचं कोणतरी वारलं त्यामुळे ते दावून राहिली. ते आता उद्यापासून त्याचं काम करून एक 4-5 दिवसात, 5-1 दिवसात फायनलच सगळा विषय. ते गेट पण आम्ही टाकलं, हे पूर्ण पॅकच करणार आहे आम्ही सगळं, म्हणजे जेणेकरून माणसाला आत जाता येऊ नये ह्या हिशोबात करणार आहे. मग माणसं असतात आमची इथं, पण आम्ही पण येतो दुपारच्या पुढं, पण आपलं आम्हाला बी जरा सेफ्टी असल्यावर बरं वाटत.
बर, आता बैल फलटणला म्हणजे पवार गल्लीत किती दिवस बैल होता का एकच रात्र?
नाही नाही, एक उतरवला बी नाही आम्ही तिथं, रिस्क घेतली नाही उतरवण्याची त्याची.
बर.
उतरवला आणि तिथं तेव्हा ऐकला काय करणार कोणी.
हां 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 हां
इथं माती तरी, तिथं डांबर आहे सगळं, पडला लागून घेतलं, दुखापत करून घेतली तर मग काय होणार.
हं, हं,
माणूस असल्यावर आपण सांगतो तो लागले झोप मी करतो नीट, त्याला आपण कसा नीट करणार.
हं,
एकतर नवीन आमच्या इथं, त्यामुळे ते आम्हाला जवळ येऊन देणार नाही लागलं तरी, म्हणून आम्ही तिथं उतरवण्याची रिस्क नाही घेतली त्याला.
हां हं, हां
आता पूर्ण ते आमच्या ओळखीचा होईल.
हं,
आमचं थोडं कंस्ट्रक्शन चाललंय, त्यात आम्ही गोठा बांधणार आहे दोघां 2-3 बैलांचा आमच्या मधनं आतनं सणासुदीला आपलं तिकडे न्यायची त्यांना आपलं राहायला.
हं, हं. तुमच्या आता हे 5 दिवसात असं लक्षात आलं का? बघा, मी थोडंसं वेगळा विषय बोलतोय की आज देशात पवार ह्या नावाची चर्चा आहे आणि ह्या 5 दिवसात परत बैलगाडी क्षेत्रात तुमची पवार ह्या नावाची चर्चा चालू झाली.
<laughs> असं नाही काय अनुभवलं एवढं, आपण इतके मोठे नाही आहे अनुभव आहे एवढं लांबचं.
हं,
हे आता राजकारणा किंवा भारतात महाराष्ट्रात चालली असेल चर्चा, पण म्हणजे मी त्या उद्दिष्टानं काय आपण बैल वगैरे घेतलेला नाही आहे.
हं, हं.
आता ते आपण घेतला म्हणून त्याची चर्चा तेवढी, बस, बाकी दुसरं काय नाही काय.
फलटण शहर आणि तुमची पवार गल्ली, आज पवार गल्ली म्हणलं की फलटण शहराचा एक आत्मा आहे, तर तुमच्या गल्लीमध्ये काय चर्चा आहे?
हां नाही, गल्लीमध्ये चर्चा सगळे पॉझिटिव्हच आहेत, सगळे आमचे भावकी म्हणा, सगळे म्हणा, सगळे पॉझिटिव्ह मित्रपरिवार, आजूबाजूचे पोरं सगळे आपल्याला पॉझिटिव्हच आहेत विषय सगळे.
हं, हं. हां, हां. मला अजून एक <clears throat> तुमच्या एक दोन मी मुलाखती बघितली किंवा टायटल बघितलं तर त्यात हे जाणवलं की तुमच्या सानिध्यात ज्या व्यक्ती आल्या त्यांचं तुम्ही नाव सगळ्यांची घेतली, तसंच तुम्ही एक नाव घेतलं की गरिबा घरचा ड्रायव्हर आहे, छोट्या ड्रायव्हर माळेगाव, तर त्याचं तुम्ही आवर्जून नाव घेतलं.
ना आमचं ते प्रत्येक बॅनरवर त्यांचं नाव असतंच, सर्जे सुद्धा बॅनरवर त्यांचं नाव होतंच.
हां.
का तर त्या माणूस आपल्या आपल्या म्हणजे माझं तत्व आहे की जो माणूस आपल्याला उभा आहे ना त्याला नाही विसरायचं कधी, मग तो कोणी असू द्या.
हं. हां. हां. हं.
हाक मारली की आपल्याला उभा राहतोय ना, म्हणजे त्यांनी आमच्या गाडीवर जर बैल माझी पळत नव्हती, बाहेर जाणारे असले तरी ते बसायचे. मी कधी हाक मारली त्यांना पुढं गाडी नसली की ते येऊन बसायची. ते गोळी ड्रायव्हर आहे, परत आमचा दुऱ्या ड्रायव्हर आहे, म्हणजे ही बसणार आहे
नाही, पहिल्याच दिवशी तुमचा बॅनर बघितला आणि मला बोलले, त्याच दिवशी मला जाणवलं की जी व्यक्ती तुमच्या सान्निध्यात आलेत ते व्यक्ती यांना तुम्ही विसरला नाही.
ना. आम्ही आता जेवढं बघतात ना पोरं माझी, जरा मी त्यांना स्पष्ट सांगतो, आपल्याला बॅनर मोठा होऊ दे, नावं जास्त होऊ दे, पण कोणी नाराज नावासाठी ना आपल्यासाठी झालं पाहिजे.
हां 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 हां
सगळ्यांची नाव टाक, भलं ते एकदा आलेला असू दे आपल्यापाशी, नाही तर 4 वेळा येऊ दे, पण त्यांची नावं टाक सगळ्यांची.
हो होय ना,
का तर आपल्याला नाराज नाही पोरं झाली पाहिजेत, पोरं आपल्यावर पाहिजे.
हे सगळ्यात महत्त्व आहे. भैया तू काय सांगशील की आज पप्पांनी ऐक, पप्पांनी त्यांच्या पप्पांना बी गिफ्ट दिलं आणि तुलाही गिफ्ट दिलं, म्हणजे तुमच्या तिन्ही पिढ्या एका वेळेस एकदम ह्या बैलाशी जोडल्या गेल्या.
बैलाचं म्हणजे बैला म्हणजे सगळ्यांचं माझ्या मित्र चाहता आहे बैलांचा, म्हणजे जरा बैलाचा पळ बघून किंवा काय असं. तर बैल घेणं म्हणजे विशेष होतं. म्हणजे मला अजून पण खरं नाही वाटत कधी कधी. म्हणजे रात्री आपण जरी घरी झोपलो असं की बाबा हा की बैल आपला आहे आणि बैल आपल्या नाव पळते असं, म्हणजे कधी स्वप्नात आपण बघितलंच नाही ना एवढी वस्तू आपल्या दावून दिलेली ना आपलं, म्हणजे त्यामुळं ती सगळे विषय विचाराच्या पलीकडचे विषय आहेत.
खरं वाटत नाही घेतला का? हां. पैलवान, आता तुम्ही ह्या बैलगाडी क्षेत्रात बऱ्याच दिवसापासून आहे, बरोबर आहे? त्यावेळेस तुम्हाला पायऱ्यासाठी अडचण येत असलेल्या किंवा अजून कोण ओळखत नसेल, बरोबर आहे? आणि आता ह्या 5 दिवसानंतरची परिस्थिती सांगा मला.
नाही आता 5 दिवसानंतर जसं सर्जा आलाय माझ्याकडं तसं मला कोण ओळखत नाही असं झालंच नाही माझ्याकडं. <laughs> मीच त्यांना माणसांना ओळखत नाही, पण मी प्रत्येकाचे आभार मानतो हातात हात देऊन की बाबा आपल्याला ओळखत नाही पण आता तो माणूस ओळखतोय म्हणल्यावर त्याचे आभार तर मानले पाहिजेत आपल्या हातात दिला.
हां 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 हां
त्यामुळे आता जे येईल त्याला तर मी आभारच मानतो प्रत्येकाचे.
म्हणजे अनोळख्या व्यक्तीच्या तुम्ही ओळखीचं झाला, बरोबर आहे?
हो, ओळखीच झालं, 100% झालं, 100%.
आज जे ह्या बैलाचे फॅन फॉलोअर्स आहेत ते नक्कीच आता परत तुमचे फॅन फॉलोअर्स झाले, बरोबर?
हो, बरोबर आहे. नाही, आम्ही फॅन फॉलोअर्सला हीच म्हणलंय की जसं तुम्ही आधी सर्जावर प्रेम करत होता तसंच आमच्यावर प्रेम करा.
असे <laughs> हां हां
आम्ही तुमच्या काय इच्छा असेल ते आम्ही बऱ्यापैकी 100% तर पूर्ण करायचा प्रयत्न करू. जरी काय चुकून मागं मागं पुढं झालं तरी त्या करू मागं पुढं.
हां. नाही, आता ते हळूहळू कसं तुमच्या सराउंडिंगमुळे व्यक्ती सगळ्या ओळखू आहे त्याला, बैलाच्या तुम्हाला बैलाचा सगळा एक अनुभव होईल की बैल कसा वागतोय कसा नाही, हे हळूहळू ते चेंजेस होत जातील.
बरोबर.
आणि आता बघा सर्जा हा असा आहे की कधीही मालकाला प्रेक्षकांना कधी नाराज करत नाही.
नाही नाही ना, त्या दिवशीच्या त्याच्या अनुभवानं मी म्हणलंच की तो कधी नाराज करत नाही ह्यांना.
हां ए छोट्या, येऊन जा की 2 मिनिट. हं.
म्हणजे पब्लिकला किंवा आपल्याला स्वतःला सुद्धा नाराज नाही करणार तो.
हं.
आणि ज्यावेळेस तो पूर्णपणे माझ्या इथल्या ह्याच्यात असेल त्यावेळेस तर नाहीच करणार, कारण आपली तालीम बी तशीच आहे.
हां.
म्हणजे तालीम म्हणजे त्याची व्यायाम घ्यायची तर काही गरज नाही आहे, पण जो काय त्याला त्याचा डाएट असेल किंवा जो त्याला सांभाळायची पद्धत आहे प्रत्येकाची वेगळी, माझी वेगळी थोडी.
हां. हां. हां, साहजिकच असणार.
का तर मी स्वतः पैलवानकी बॉडी बिल्डिंग दोन्ही केल्यामुळं माझं गणित थोडी वेगळी सांभाळायची, मी त्या पद्धतीने सांभाळतो बैल, म्हणजे कुठलीही माझ्या दावणीला आली तरी.
हां. हं. हं. हां. आणि आता त्या पद्धतीनं तो तयार होणार म्हणजे.
हो, 100% तयार, 100% पहिल्यापेक्षा 100% सर्जा तयार असणार अजून एक महिनाभराने.
हं. हं. हां.
रिझल्ट वासरू आहे ना.
रिझल्ट वासरू मागं बसलंय.
<laughs> होय ना?
<laughs> हा,
कसं आहे की तुम्ही एक मुरब्बी व्यक्ती आहे, म्हणजे तुम्ही तिन्ही क्षेत्रात, आज पैलवानकी क्षेत्रात, बॉडी बिल्डिंग क्षेत्रात आणि हाडाचा शेतकरी, मग त्यामुळं त्या जनावरावर प्रेम कसं करायचं हे तुम्हाला पक्कं माहीत आहे आणि त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी सगळ्या आजमावणार ह्यात नक्कीच आहे.
100% 100%.
तर मित्र हो, पैलवानांनी आवर्जून मुलाखतीत नाव घेतलं होतं तो छोट्या ड्रायव्हर माळेगाव आता आपल्या पाशी आलेला आहे आणि आवर्जून पैलवानाने सांगितलं की हिंद केसरी ड्रायव्हर आहे आणि त्याला पुन्हा एकदा मला हिंद केसरी करायचं आहे. छोट्या, तुला माहीत सुद्धा नसेल की पैलवानांनी तुझं प्रत्येकापाशी तुझं नाव घेतलं, त्याचं कारण काय?
कारण मग त्यांचा स्वभाव पहिल्यापासून रॉयल नाही का, आणि पहिल्यापासून आपण त्यांची गाडी आणतो.
हां. हं.
म्हणजे जसं त्यांची जुनी बैल आहेत का नाही पहिली, ती मान्य असेल, त्यांचा राणा आहे, म्हणजे सांभाळायलाच बैल बाहेर.
हं. हं. हां.
आता वासरू आहे घरी, मग पहिल्यापासून त्यांची बैल आहे.
हं. हं, हं, हं.
म्हणजे ती बी हक्कानेच बोलवून घेतात आपल्याला किंवा आमचा ड्रायव्हर बस.
हं. आता तो हक्काच बोलला. मित्र हो, छोट्या आज मला माझ्या मुलाप्रमाणे आहे. आता तो काय म्हणतो पोरांना की तात्या म्हणजे <laughs> माझं पालकच आहेत. तर छोट्याला माहीत सुद्धा नव्हतं, डायरेक्ट मी त्याच्या घरी गेलो आणि छोट्याला म्हटलं बस गाडीवर, आपल्याला जायचंय. काय काय बरोबर छोट्या?
हो हो.
<laughs> आणि तुला डायरेक्ट इथं आणलं मी, खास आणलं खाससाठी, तर तुला ह्या गोट्यावर त्या मुलाखतीत तू दिसला पाहिजे. तर आता तू ह्यांची गाडी अगोदरपासून बी आणली, बरोबर आहे, आणि आता तुला वारंवार संधी मिळेल. तर आता छोट्याची गाडी म्हणजे सर्जाची गाडी हाणण्यासाठी तुला म्हणजे काय अभिप्राय असेल तुझा ते ज्यावेळेस गाडी तू बसशील त्यावेळेस?
तसा विषय नाही की बैलाचं नियोजन झाल्यावर कसं असतं, आता बैलाचं नियोजन टॉपलाच होणार आणि प्रत्येकाचा प्रत्येक ड्रायव्हर असतो, त्यामुळे ते ड्रायव्हरवर डिपेंड आहे.
हं. हां. हं.
म्हणजे त्या जी बैल आता समजा बकासूरचा ड्रायव्हर चाचा आहे, मग चाच्याला गाडी आणावं लागणार
पण तरी बी तू नियोजनात असणार, ते बरोबर असणार ना कंटिन्यू?
नाही. बरोबर आहे, ते आपलं नाव पण टाकतात, म्हणजे अभिमान आहे आपल्याला नाही का, बॅनरला आपलं नाव असतं.
हं. हां.
म्हणजे असं मोठ्या बैलाच्या बॅनरला आपलं नाव आहे, ही लय मोठा अभिमान.
हां.
आज तू त्यांच्याबरोबर आहे म्हणून त्यांनी तुझं नाव टाकलं.
बरोबर.
बरोबर आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं होत असेल की तू जराशी गरीबा घरचा आहे म्हणल्यावर बऱ्याच ठिकाणी तुझं नावही येत नसेल.
नाही, बऱ्याच ठिकाणी आधी वेगळं होतं, आता येतं ना, आता नाही विषय.
हां हां हां
आताचा विषय म्हणजे आता चर्चा बिर्चा आहे चांगली, गाड्या बिड्या चांगल्या भेटते हाणायला.
हां फरक आहे निश्चितच.
का हो.
आता तो अगोदरही हिंद केसरी झालाय, आमचा सर्जा हिंद केसरी, पंचम हिंद केसरी आहे, बरोबर आहे. आणि आता तुला येणाऱ्या यात्रेच्या मैदानात आता षष्टम हिंद केसरी करण्याची जबाबदारी संपूर्ण तुमच्या टीमवर आहे.
हो.
आणि लवकरात लवकर बरं का पैलवान, आम्हाला तो षष्टमे हिंद केसरी झालेला बघायचा आहे.
तुम्ही असं म्हणताय की तुम्हाला सिस्टम हिंद केसरी बघायचं आहे, आम्हाला त्याच्यापेक्षा जास्त बघायचं आहे त्याला.
<laughs>
आमची म्हणजे त्याला उंच शिखरावर नेण्यासाठी आमची भूक तर थांबणार नाही.
हां
शेवट मी कुस्ती क्षेत्रातनं बॉडी बिल्डिंग क्षेत्रातनं आलो आहे, त्यामुळे मला माहिती आहे काय होतं.
हां
त्यामुळे मी तुम्हाला आत्ता मुलाखतीत स्पष्ट सांगतो की तुम्ही सिस्टम मानताय, आम्हाला त्याला लय लांब न्यायचं आहे अजून.
स्टेप त्या पुढंच आहेत, एक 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 करत.
हा, लांब न्यायचं आहे, म्हणजे आम्ही सिस्टमपेक्षा लांब त्याला बघतोय आता.
हां हां हां
त्या पद्धतीनेच त्याला इथनं पुढची तयारी असणार आहे.
हां
ज्या दिवशी त्याला बैल पुरल त्या दिवशी आम्हाला ती मानच मिळवून देणार आहे, ही बी आम्ही सांगतो.
निश्चित देणार मान मिळवून. तर आता थोडासा उशीरच झालाय म्हणून जे आता मुलाखत लांबवत नाही, परंतु तुम्ही आम्हाला सर्जेची तुमच्या संपूर्ण टीमची मुलाखत घेण्याची संधी दिली त्याबद्दल संपूर्ण प्रेक्षक, त्याचे चाहते आणि संपूर्ण यूट्यूब चॅनलकडून, माझ्या घोलप तात्या यूट्यूब चॅनलकडून तुमचे आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.